नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आणि तुम्ही पाहत आहेत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, आज आहे 28 डिसेंबर गुरुवार आणि आज गुरुपुष्यामृत योगही आलेला आहे. तर पुष्य नक्षत्र गुरुवारी आलं तर गुरुपुष्यामृत योग तयार होत असतो आणि हा वर्षातील शेवटचा गुरुपुष्यामृत योग आहे. तर हा दिवस खूप शुभ मानला जातो. तर या दिवशी थोडं का होईना सोनं खरेदी करावं असं म्हटलं जातं की या दिवशी सोनं खरेदी केलेलं खूप शुभ मानलं जातं. तर आज गुरुपुष्यामृत योगावर आपल्याला एक उपाय करायचा आहे. तर संध्याकाळी हा आपल्याला उपाय करायचा आहे. तर रात्री 12पर्यंत तुम्ही हा उपाय केव्हाही करू शकता. तर दिवे लागणीपासून तर रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. तर कोणता उपाय करायचा आहे तर याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर संपूर्ण व्हिडिओ बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, तरीही कधीकधी या कष्टाचे फळ आपल्याला हवे तसे मिळत नाही. आर्थिक चणचण व इतर अडचणींचा आपल्याला सामना करावा लागतो. तर अशा वेळी गुरुपुष्यामृत सारखे योग, शुभ योगावर काही विशेष उपाय जर आपण केले तर त्याचे फळही नक्कीच आपल्याला मिळतात. तर असाच एक उपाय या गुरुपुष्यामृत योगावर आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे. तर आपल्याला संध्याकाळी कापुरासोबत एक वस्तू जाळायची आहे. तर घरामध्ये कापूर जाळले तर घरातील नकारात्मकता निघून जाण्यास मदत होते. तर अवश्य शुभ दिवशीच नाही तर कायमच घरामध्ये कापूर हे जाळावे, म्हणजे घरातील जी काही नकारात्मकता असते तर ती निघून जाण्यास मदत होते. तर कापूर घेताना कधीही भीमसेनी कापूर घ्यावा, कारण भीमसेनी कापूर हा पवित्र मानला जातो. तसेच कापूर घरामध्ये जाळल्याने माता लक्ष्मी घराकडे आकर्षित होते. त्याचबरोबर कापूर आपल्या घरामध्ये असल्यानेही वास्तुदोष नष्ट होतात. तर मार्गशिर्ष महिन्यामध्ये आज मार्गशिर्ष महिन्याचा आज तिसरा गुरुवार आहे. तर तुम्ही मार्गशिर्ष महिन्याचे उपवास केले असतील तर त्या समोर बसून आपल्याला हा उपाय करायचा आहे. आणि मार्गशिर्ष महिन्याचे उपवास नसेल केले तरीही देवघरासमोर बसून आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर आर्थिक समस्या कमी होण्यासाठी खूप कर्ज झाले असेल तर त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर या उपायासोबतच आपल्याला कष्टही करायचे आहे. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला 16 लवंग घ्यायचे आहे. तर 16 लवंग हे स्वच्छ न तुटलेले असावे. तर ज्याचं लवंगांचं जे फूल आहे तर ते फूल असावे असे लवंग आपल्याला 16 लवंग घ्यायचे आहेत. यासोबतच 7 भीमसेनी कापुराच्या वड्याही घ्यायच्या आहेत. त्यासोबतच आपल्याला अख्खे तांदूळ 16 तांदूळ घ्यायचे आहेत. तर हे तांदूळ पण तुटलेले नसावे, अख्खे तांदूळ असावे. तर यासाठी एक मातीची पंती घ्यायची आहे आणि त्यामध्ये 16 लवंग टाकायचे. त्यानंतर 7 भीमसेनी कापराच्या वड्याही टाकायच्या आहे आणि 16 तांदळाचे दाणे पण टाकायचे आहेत. आणि त्यानंतर चिमूटभर आपल्याला हळद टाकायची आहे. त्यानंतर देवघरासमोर या सर्व वस्तू आपल्याला प्रज्वलित करायच्या आहेत. तर हे संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळी आपल्याला करायचं आहे. तर हे प्रज्वलित केल्यानंतर महालक्ष्मी अष्टकमचं 11 वेळा पठण करायचं आहे किंवा श्रवण केलं तरीही चालेल. त्यानंतर तुमच्या ज्या काही अडचणी आहेत, ज्या काही इच्छा आहेत तर त्या बोलायच्या आहे. तर इच्छा पूर्ण होण्यासाठी मनोकामना करायची आहे.
तर श्रद्धेने करा तुम्ही हा उपाय, श्रद्धेने करा, नक्कीच तुमच्या ज्या काही इच्छा असतील तर त्या पूर्ण होतील. तर खूप प्रभावी असा हा उपाय आहे. त्यानंतर तुम्हाला अजून एक उपाय करायचा आहे. तर कर्जबाजारी असाल तर त्यासाठी कष्ट करूनही पाहिजे तितका पैसा घरामध्ये येत नसेल किंवा पैसा येऊनही टिकत नसेल तर त्यासाठी आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. तर हाही उपाय दिवे लागण्याच्या वेळीच तुम्हाला करायचा आहे. तर यासाठीही एक मातीचा दिवा घ्या आणि त्यामध्ये 7 भीमसेनी कापराच्या वड्या टाका. त्यानंतर 7 साबुदाण्याचे दाणे घ्यायचे आहे. तर हे एकत्र प्रज्वलित करायचे आहे. तर हे जाळल्याने आपल्या पैशासंबंधित अडचणी दूर होतात. तर हे पण आपल्याला आपल्या देवघरासमोर बसूनच जाळायचं आहे. तर हे भांडं ज्यामध्ये आपण कापूर व साबुदाण्याचे दाणे जाळले आहे तर ते संपूर्ण घरामध्ये आपल्याला फिरवायचं आहे. त्याचं धूर संपूर्ण घरामध्ये फिरवायचं आहे. त्यानंतर तुळस असेल तर तिथे जाऊन तुळशीवरून हे भांडं 3 वेळा उतरवून घ्यायचं आहे. त्यानंतर हे भांडं घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर ठेवायचं आहे. तर याने घरातील जी काही नकारात्मकता असते तर ती निघून जाण्यास मदत होते आणि ज्या काही पैशासंबंधित अडचणी असतील तर त्याही कमी होण्यास मदत होते. तर अवश्य आजच्या दिवशी गुरुपुष्यामृत योगावरती तुम्ही हे उपाय नक्कीच करा. तुमच्या ज्या काही आर्थिक अडचणी असतील, ज्या काही इच्छा असतील तर त्या नक्कीच पूर्ण होतील. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.